नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक दोनशे अठ्ठावीस. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमामध्ये मी माझीच एक अनलज्वाला वृत्तातील गझल घेत आहे. तत्पूर्वी तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग गझल घेते. जिकडे तिकडे आज लागली आस तिरंगा, जिकडे तिकडे आज लागली आस तिरंगा, दारोदारी चला फडकवू खास तिरंगा. अभिमानाने उत्साहाने सर्व जगूया, अभिमानाने उत्साहाने सर्व जगूया, जगण्याचाही बनवू आता श्वास तिरंगा. काळ लोटला आजही असा ऐटीत उभा, काळ लोटला आजही असा ऐटीत उभा, आज नव्याने लागेल पुन्हा ध्यास तिरंगा. स्वातंत्र्याची राष्ट्रध्वजाची गीते गातो, स्वातंत्र्याची राष्ट्रध्वजाची गीते गातो, हिरवा शालू होतो श्रावण मास तिरंगा, हिरवा शालू होतो श्रावण मास तिरंगा. देशासाठी कष्ट सोसले मी आठवतो, देशासाठी कष्ट सोसले मी आठवतो, गांधी गेनू टिळक आजही भास तिरंगा. जिकडे तिकडे आज लागली आस तिरंगा, दारोदारी चला फडकवू खास तिरंगा. ही माझी अनलज्वाला वृत्तातील गझल तुम्हाला कशी पाट वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन गझलेच्या नवीन भागासोबत. त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या व्हिडिओ चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल, न विसरता करा. आणि या आधीच्या आणि यानंतरचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते अभिप्राय देऊन नक्की कळवा. चला तर मग, जय महाराष्ट्र. आज इथेच थांबते. धन्यवाद.